हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर इथे बघू शकता, हे आहे अळू. आज मी बनवणार आहे अळूचे फतफते. बऱ्याच जणांना माहिती असेल की आता श्रावण महिन्यामध्ये अळू किंवा रानभाज्या अशा खायच्या असतात. आपल्या हेल्थसाठी त्या फार छान म्हणजे चांगल्या असतात, छान असतात. तर आज अशाच आमच्या एका ओळखीच्या मैत्रिणीने मला छानपैकी हे बघा अळू कोवळं दिलेलं आहे, एकदम लुसलुशीत आहे. तर अशा प्रकारे मी सगळी ही साफ करून घेतलेली अगदी कोवळी पानं आहेत ही. फक्त साफ करायच्या पूर्वी हाताला खोबरेल तेल लावून घ्या, कारण खाज येण्याची शक्यता असते. तर आता इथे बघू शकता, हे असे दोरे काढायचे आहेत. हे बऱ्यापैकी माझं साफ करून झाले. मी 2-3 डेमोसाठी पानं ठेवली होती, ती मी आता साफ करून घेते. तर हे असे दोरे काढल्यामुळे असं चोचडल्यासारखं होत नाही, म्हणजे कोवळं आणि छानपैकी मॅट भाजी होते त्याची. तर आज मी यामध्ये मक्याचं कणीस घालून करणार आहे, कारण शेंगदाणे नाही आहेत माझ्याकडे. तर आज जरा वेगळ्या पद्धतीचं करणार आहे. कडधान्य पण भिजत घातले, त्याच्यातलं थोडंसं वाटाणे वगैरे घालेन मी, पण त्याच्यामध्ये आज मी मका घालणार आहे. मका आज कणसाचे बारीक तुकडे करून ह्याच्याबरोबरच शिजवणार आहे, जेव्हा अळू मी शिजवून घेणार आहे तेव्हा. तर आता ही अळूची पानं छानपैकी साफ करून झाली आहेत. आता आपण ह्या काड्या घेऊया. तर सुरुवातीपासून ह्या अशा सोलायच्या असतात. ह्या बघा, ह्या अशा देठ आहेत, त्यांनी ह्या अशा काढायच्या. आणि आता जिथून हे झालंय तिथून असं खाली ओढायचं, म्हणजे जर अजून कुठे दोरे असतील तर हे बघा, हे असं छानपैकी असं झालेलं आहे तयार. तर माझी इथं बोटं बघू शकता. अळूचे फायदे तुम्हाला वेगळे सांगायची गरज नाही. यामध्ये लोहाचं प्रमाण असतं. अळू आधी हाताला तेल लावायचं आणि शिजवताना किंवा अळूची भाजी करताना त्यामध्ये कोकम वापरायचं, कारण त्याच्यामुळे घशाला खवखव होत नाही. तर इथे आता मी ह्या काड्या अशा प्रकारे साफ करते आणि हे अळू बारीक चिरणार आहे मी. आणि ते बारीक चिरून मग धुवायचं, कारण काही लोकं धुवून घेतात आणि मग चिरतात. मी आधी चिरून मग धुते. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. मी जसं माझ्या आईला म्हणा, सासूबाईंना बघून करत आले, तसं प्रत्येकजण आपल्या आपल्या घरामधल्या पद्धती यूज करतात. तर मी आधी हे बारीक चिरून घेणार आहे आणि मग ह्याचं हे धुवून उकडत म्हणजे कुकरला लावून चांगलं शिट्या काढून घेणार आहे आणि त्यामध्येच मक्याचं कणीस वगैरे टाकून घेणार आहे. तर आता ह्या काड्या राहिल्यात त्या मी आता घेते साफ करून. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता आपण आपलं हे अळू छानपैकी असं बारीक चिरून घेऊया, कारण हे बारीक चिरल्याशिवाय ते व्यवस्थित शिजणार नाही.
अळूचे बरेच प्रकार आहेत. अळूच्या वड्या करतो, म्हणजे त्याला दूध अळू पाहिजे, त्याला खाज नसते, तरीसुद्धा त्यामध्ये आपण कोकम घालायचं असतं. आणि हे जे अळू आहे हे खाज असते ह्या अळूला थोडीशी. ह्याच्यामध्ये पण प्रकार असतात, तेर, गोल पानाचं, काळं. आता हे काळ्या देठाचं आहे म्हणजे हे काळं अळू आहे. तर काही वेळेला ते हिरवं पण असतं आणि पानं गोल असतात, तर ते पण अळू छान असतं चवीला. काही लोकं गाठी म्हणजे आता ह्या पानांच्या आता मी जसं चिरते ती न चिरता कोवळं जर अळू असेल तर ते गाठ त्याची मारायची त्या पानांची आणि गाठी अळू करतात. काही लोकं त्यामध्ये शिजता म्हणजे आंबट गोड असं ह्या पद्धतीने बनवतात, म्हणजे गूळ टाकून, आणि ते पण छान लागतं. मी पण आता चवीपुरता ह्यामध्ये साखर वापरणार आहे, गूळ वापरणार नाही आहे कारण माझ्याकडे गूळ आणलेला नाही आहे. तर चला मग पटापट आता हे आपण असंच बारीक चिरून घेऊया. हे पण देठ पण असे छान बारीक चिरून घ्यायचे. आता हे छान मी पाण्यात ठेवलं होतं 5 मिनिट, म्हणजे 5 मिनिटं असं पाण्याखाली धुवून घेतलं आणि आता हे दुसऱ्या पाण्यातनं मी आता हे असं घुसळून काढते. मंडळी थोडीशी खाज येतेच ह्या अळवाला हाताला आपल्या, त्यामुळे मी इथं चमच्यांचा वापर करते जेणेकरून हाताला अजून खाज येऊ नये. खोबरेल तेल लावून पण मला थोडंसं इकडे असं शिवशिवल्यासारखं झालं आहे, पण काही हरकत नाही, म्हणजे कुठचंही अळू घेतला तरी ते होतंच. तर आता हे मी कुकरमध्ये असं नितळून काढून घेते. आणि छानपैकी आपण ह्याच्या मस्तपैकी 5-6 शिट्या काढून हे छान मॅट शिजवून घ्यायचे. साधारण हा मी हे 1.5 ते 2 पेले पाणी टाकणार आहे यामध्ये आणि मस्तपैकी ह्याच्या शिट्या करणार आहे. तर मी कुकर गॅसवर इलेक्ट्रिक शेगडीवर ठेवला आहे. आता ह्याच्या आपण 5 ते 7 शिट्या काढून घेणार आहोत आणि मग हे आपण तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही हे करू शकता. म्हणजेच तिखटासाठी तुम्ही मिरची वापरू शकता किंवा तुम्ही लाल तिखट गरम मसाला वगैरे टाकूनही तुम्ही करू शकता. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. आणि आता हे मी फोडणीला घालतानाचा जर व्हिडिओ मला पॉसिबल झाला तर मी नक्की हे करेन. काही अवघड नाही आहे. कांदा तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीवर, मिरची किंवा लाल तिखट वापरा आणि यामध्ये बटाटा उकडून घाला किंवा शेंगदाणे उकडून घाला, आटलाही घालतात फणसाच्या बिया, त्याने पण हे छान होतं अळू. आणि नक्की श्रावण महिन्यात तुम्ही एकदा तरी करून बघा हा पदार्थ. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा मंडळी. Thank you.